आपण आवाज न्यूज बुलंद धवळी वड्डीसह पूरग्रस्त गावांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख अजितदादा गट श्री महादेव दादा दबडे व बोलवाड गावचे उपसरपंच श्री सचिन कांबळे यांनी भेटी देऊन पाहणी केली प्रशासनाने पूरबाधित गावांच्या अड़ अडीअडचणी समजावून घ्याव्यात व त्या सोडवाव्यात अशी मागणी ही महादेव दबडे यांनी केली महादेव दबडे व सचिन कांबळे यांनी रविवारी पूरबाधित वड्डी ढवळी या गावातील पूरस्थितीची पाहणी केली पूर परिस्थितीबाबत ढोळीचे सरपंच आकाश गौराजे उपसरपंच स्वप्नील बनसोडे अभिजित गौराजे यांच्याशी चर्चा केली प्रशासनाने पूरबाधित गावांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नये त्यांच्या समस्या तातडीने सोडवाव्यात अशी मागणी केली दबडे यांच्यासोबत टाकळी पंचायत समितीचे माननीय सदस्य किरण बंडगर मालगावचे उपसरपंच तुषारभाऊ खांडेकर बोलवाडचे माजी सरपंच पिंटू नाईक एरंडोलीचे सामाजिक कार्यकर्ते उमेश धेंडे मुसाभाई गोदड टाकळीचे ग्रामपंचायत सदस्य सुलेमान मुजावर अजिंक्य गायकवाड गावचे युवा नेते सागर आवळे सतीश गस्ते वड्डीचे माजी उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य कल्लाप्पा नाईक वड्डीगावचे तंटामुक्ती अध्यक्ष चंद्रकांत नाईक सतीश नाईक विपुल झेंडे बसवराज देवरमणी दयानंद नागराळे यांच्यासह तालुक्यातील प्रमुख नेते मंडळी यावेळी उपस्थित होते आवाज ट्वेंटी फोर साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री अशा स्पष्ट बेहलक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा